लोकांनी मतदान केलं. मी खात्रीनिशी सांगतो, ह्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव होणार. याचं कारण असं की हे 11 मतदारसंघ साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मतदारसंघांचा समावेश होता आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचं केंद्रबिंदू हे पश्चिम महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे फार मोठा उत्साहाने जरी भारतीय जनता पार्टीने प्रचार केला असला तरी लोकांनी भारतीय जनता पार्टीला पाठ दाखवली. मोदींच्या गॅरंटीला स्वीकृती महाराष्ट्राच्या जनतेने दिली नाही आणि एकंदरीतच ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टी म्हणत होते 400 पार 400 पार, आता भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते, मग त्याच्यामध्ये पंतप्रधान असतील, राज्य पातळीवरचे नेते असतील, आता तर्क लावायला लागले की इंडिया आघाडीचा जर प्रधानमंत्री आला तर असं होईल, इंडिया आघाडीचं सरकार आलं तर तसं होईल. म्हणजे तात्विक त्यांनी मान्य केलं आहे की निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया आघाडीचं देखील सरकार येऊ शकतो. माझा तर दावा आहे, इंडिया आघाडी अलायन्सला साधारण 290 ते 310 सीटपर्यंत आम्हाला मिळतील आणि NDAला म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाला फार फार तर 220 जागांपर्यंत मिळतील. साधारणपणे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निकालानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी ही पूर्णपणे नेस्तानाबूत झालेली असेल, एकही ठिकाणी त्यांना खातं उघडता येणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 32 ते 34 जागा इंडिया अलायन्सला मिळतील.
सर, एक प्रश्न असा आहे, जसं तुम्ही आता कालचंच सांगितलं, त्याच ह्याच्यात रुपाली चाकणकर यांनी जे आहे ते मतदानाआधी EVMची पूजा केली होती, त्यामुळे एक नवीन वाद समोर येतो.
रुपाली चाकणकरांनी EVMच्या पूजा केल्यानंतर आता स्पष्ट झालं की त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या मित्रपक्षासाठी EVM किती महत्त्वाचं आहे. आम्ही भारतीय संविधानाची पूजा करतो, त्याला आदर्श म्हणून स्वतःचं राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आम्ही आमचं काम करतो, परंतु हे नवीन पद्धतीने EVMची पूजा करून रुपाली चाकणकरांनी स्पष्ट संकेत दिले की भारतीय राज्यघटना महत्त्वाची नाही, EVMच त्यांचं दैवत आहे आणि EVMच्या माध्यमातून जर काय जादू झाली तर ते निवडून येऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांना मान्य आहे, एक प्रकारे त्यांनी मान्य केलं की जनतेमध्ये मोदींची लाट नाही, लोकांना मोदींची गॅरंटी लोकांनी यावेळेला स्वीकारलेली नाही आणि EVMच दैवत आहे. EVMचा जर करिश्मा झाला तरच NDAला फायदा होईल, अजित पवारांच्या पक्षाला फायदा होईल, असं त्यांच्या कृतीतनं त्यांनी दर्शवलं.
सर, काल शरद पवार यांची एक मुलाखत झाली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणाले की या निवडणुकीनंतर काँग्रेसच्या जवळ अनेक प्रादेशिक पक्ष जातील, काही त्यांच्यामध्ये विलीन होऊ शकतात.
शरद विलीन होऊ शकतात.
आणि आमची आणि काँग्रेसची विचारधारा काही वेगळी नाही. तर कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे
लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की इंडिया अलायन्सचं बळ हे वाढलेलं आहे. संख्या इंडिया अलायन्सच्या पक्षांची जास्त निवडून येणार आहे. सत्ता देखील इंडिया अलायन्सची बनू शकते. मोदीच्या गॅरंटीला स्वीकृती नाही. NDA कमी होत चाललेला आहे. NDAच्या भूलथापांना भारतातली जनता बळी पडत नाही. या वेळेला साधारणपणे लोकांनी मोदीच्या गॅरंटीला पाठ फिरवली. मोदींनी आवाहन केलं वाढीव मतदानाचं, तरुणाई उतरली नाही, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जुमला पार्टी आहे. वेगवेगळे जुमले देऊन त्यांनी आतापर्यंत देशातल्या तरुणांची फसवणूक केली, शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि त्यामुळे पवारसाहेबांनी सांगितलं की लोकांचा परत एकदा विश्वास नेहरू गांधी विचारसरणीवर होत चाललेला आहे. त्याच्यामुळे लहान मोठे पक्ष असतील हे इंडिया अलायन्सच्या सोबत येतील, काँग्रेसच्या सोबत येतील, काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतील, अशी एक संभावना पवारसाहेबांनी व्यक्त केली.
सर, हे संकेत म्हणावे का की भविष्यात कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो, असे काही संकेत म्हणावे का? कारण आधी पण काही दिवसांपूर्वी अशा बातम्या आलेल्या होत्या.
आपण आधी ज्या बातम्या दिल्या होत्या त्याला ठामपणे नकार हे पवारसाहेबांनी दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर तशी काही शक्यता नाही. परंतु पवारसाहेबांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की आमची मानसिकता, आमची राजकीय विचारसरणी ही नेहरू गांधी आयडिओलॉजीसोबत मॅच करते, त्याच्यामुळे आम्ही इंडिया अलायन्ससोबत आहोत. आम्ही मनुवादी विचारासोबत नाही, आम्ही नथुरामांच्या विचारासोबत नाही, आम्ही RSSच्या विचारांसोबत नाही, हे वेळोवेळी पवारसाहेबांनी स्पष्ट केलं. त्याच्यामुळे पक्षामध्ये एवढं मोठं बंड झालं, एवढा मोठा पक्षामध्ये एवढी मोठी फूट पडली, एवढी मोठी किंमत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोजावी लागली, तरी देखील पवारसाहेबांनी तत्वांसोबत तडजोड केली नाही, भाजपला समर्थन दिलं नाही. ह्या वयातही कमी साथीदार घेऊन, म्हणजे जरी सगळे जमीनदार सगळे शिल्लेदार आमचे निघून गेले असले तरी कार्यकर्त्यांच्या जोरावर जवळपास 60-65 सभांचं नियोजन पवारसाहेबांनी केलं. एकही दिवस न थांबता न विश्रांती घेता ते सभेमध्ये व्यस्त झाले, कार्यकर्त्यांच्या मध्ये व्यस्त झाले. आणि आपण पाहिलं असेल की एकंदरीतच आज जो रिपोर्ट मीडियाच्या माध्यमातून येतोय, ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या त्या त्या ठिकाणी लोक म्हणतात, मीडियाचाही सुप्त पद्धतीने संकेत येत आहे की इंडिया अलायन्सला महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टीला चांगलं यश मिळेल. जवळपास 32 ते 34 लोक आमची निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
त्यासोबत
सर, या मुलाखतीनंतर विलिनीकरणाच्या चर्चा जी रंगलेली आहे त्याला तुम्ही पूर्णविराम देताय की विलिनीकरण होणार नाही?
नाही नाही, विलिनीकरणाचा प्रश्न येत नाही. पवार साहेबांनी असले कुठलेही संकेत दिलेले नाही. एखाद्या पत्रकारांनी विचारलं की छोट्या पक्षांवर बोलता तर तुमचं काय मत आहे, तर पवार साहेबांनी सांगितलं तशी आमच्या चर्चा नाही, परंतु काँग्रेस आणि आमच्यामध्ये साम्य आहे. आम्ही नेहरू गांधी विचारांचे वारस आहोत. आम्ही त्या विचारावर आत्तापर्यंत राजकारण केलं, परंतु त्या विचारावर राजकारण केलं म्हणजे विलीन होणं असा त्याचा अर्थ होतो असं काय पवारसाहेब म्हटलेले नाही. आणि पवारसाहेब कधीही कुठलाही निर्णय हे चर्चा केल्याशिवाय घेत नसतात. पत्रकाराने विचारलं, पत्रकाराच्या उत्तराला म्हणजे प्रश्नाला उत्तर पवारसाहेबांनी दिलं. आम्ही गांधींसोबत आहोत, आम्ही मोदीसोबत नाही, हे पवारसाहेबांनी सांगितलं.
त्यात त्यांनी असं देखील म्हटलंय की समविचारी पक्षांसोबत काम करण्यासाठी ठाकरेही सकारात्मक आहेत.
बिलकुल आहे. तुम्ही पाहिलं असेल 2019 मध्ये महाराष्ट्रामध्ये एक प्रयोग झाला आणि तो प्रयोग यशस्वी प्रयोग झाला. ह्याच्या आधी देखील सुप्रियाताई सुळे जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने त्यांनी पदार्पण केलं, राज्यसभेची उमेदवारी भरली, तेव्हा बाळासाहेबांनी समोर उमेदवार दिला नव्हता. तेव्हा शिवसेनेसोबत आमची अलायन्स नव्हती, ते NDAचे घटक होते, ते इंडिया अलायन्सचे घटक नव्हते. तरी देखील महाराष्ट्राची एक कन्या समोर येते म्हणून त्यांनी बाळासाहेबांनी एक भूमिका घेतली. सुप्रिया सुळेंच्या समोर प्रतिस्पर्धी उमेदवार दिला नाही. त्याच्या आधी प्रतिभाताई पाटलांच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी समर्थन, काँग्रेसच्या उमेदवार होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांना समर्थन दिलं राष्ट्रपती पदासाठी. आणि इंदिरा गांधींना देखील आणीबाणीच्या काळामध्ये मोठ्या मनाने समर्थन बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं. तीच प्रवृत्ती आज उद्धव बाळासाहेब ठाकरे राजकारणामध्ये आणतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी पवारसाहेबांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांची विचारसरणी आमच्या विचारसरणीला मॅचिंग आहे.
सदावर्ते दाम्पत्याला सहकार खात्याचा मोठा दणका दिलेला आहे. दोघांचेही संचालक पद रद्द करण्यात आले. यापुढे ते तज्ज्ञ संचालक म्हणून बँकेवर राहू शकणार.
ST कामगारांच्या प्रश्नाचं नेतृत्व करणारे सदावर्ते यांना त्यांच्या सहकारी बँकेतनं संचालक पदावरनं निष्कासित करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सहकार बोर्डाने घेतला. वास्तविक काही कर्तृत्व नाही. ST कर्मचाऱ्यांचे माथे भडकवणे एवढंच काम सदावर्तेंनी केलं. मीडियाचा चॅनल सुरू झाला की मोठमोठ्या आवाजामध्ये मुलाखती देणे, शरद पवारांवर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन वक्तव्य करणे, काँग्रेसवाल्यांवर वक्तव्य करणे आणि तिकडे भाजपच्या देवेंद्र फडणवीस साहेबांची स्तुती करणे एवढंच कर्तृत्व हे सदावर्तेंचं आहे, ते माणसांमधले नेते नाही. फक्त मोठमोठ्याने आवाज करणे एवढंच सदावर्तेचं काम आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या शासनामध्ये असलेलं सहकार विभाग, त्यांनी एक निर्णय दिला, त्याच्यामुळे हे भारतीय जनता पार्टीचं शासन सहकार विभाग सदावर्तेची किती किंमत करते हे आता जनतेच्या समोर आलं आहे.
सर, हिंदी में शुरू करेंगे. एक अखबार को दिए गए इंटरव्यू में पवार साहब ने ये कहा कि आने वाले समय में कुछ क्षेत्रीय दल कांग्रेस पार्टी के या तो करीब आ जाएंगे या संभवतः ये भी हो सकता है कि उसमें विलय कर लेंगे. पवार साहब ने आगे ये कहा कि मेरे और कांग्रेस की विचारधारा में ज़्यादा फर्क नहीं है, हम लोग गांधी और नेहरू की सोच को मानने वाले लोग हैं. आप शरद पवार साहब के स्टेटमेंट को किस तरीके से देखते हैं?
लोकसभा चुनाव के नतीजे सामने आने के बाद हमारा ये अनुमान है कि लगभग लगभग 300 सीटें ये इंडिया अलायंस को मिलेंगी. भारतीय जनता पार्टी ज़्यादा से ज़्यादा 210-220 सीटों तक सीमित रहेगी और इस स्थिति में छोटे जो पक्ष हैं वो गांधी नेहरू आइडियोलॉजी के साथ अपने आप को अलाइन करेंगे, कांग्रेस पार्टी के नेतृत्व में अलाइन करेंगे. ऐसी भूमिका पवार साहब ने रखी जो वास्तविकता है. आज भारतीय जनता पार्टी अंदरूनी तौर से जानती है कि 400 पार का उनका जो नारा है वो पूरी तरह से एक जुमला है और 400 पार उनकी सीट होने वाली नहीं. उनकी सीट 180 से 210 तक जो सीट है वहीं तक भारतीय जनता पार्टी सीमित रहेगी. ऐसे परिस्थिति में इंडिया अलायंस की सीट बढ़ने के बाद एक विकल्प नया निर्माण होता है और इस विकल्प के चलते तहत हम सरकार में भी आ सकते हैं. सरकार में आएंगे तो निश्चित रूप से जो छोटे पार्टियां हैं वो हमारे साथ गठबंधन करेंगी. इस प्रकार की भूमिका पवार साहब ने रखी.
सर, क्या शरद पवार के इस कथन से ये मान के चला जाए कि संभवतः आने वाले निकट भविष्य में एनसीपी शरद पवार गुट भी कांग्रेस के साथ अपने पार्टी को विलय कर लेगी?
ऐसा किसी प्रकार का संकेत पवार साहब ने नहीं दिया. पवार साहब ने इतना कहा कि हम मोदी विचारधारा के नहीं, हम आरएसएस के विचारधारा के नहीं, हम मनुवादी विचारधारा के नहीं, हम इस देश में गांधी और नेहरू विचारधारा को लेकर राजकारण समाजकारण पिछले 55 साल से कर रहे हैं और इस विचारधारा के साथ, गांधी नेहरू आइडियोलॉजी के साथ हमारी राजनीति हम कर रहे हैं और आने वाले समय में करते रहेंगे. इसीलिए हमारे में और कांग्रेस में आइडियोलॉजिकल डिफरेंस नहीं है. Ideologically we are aligned to the Congress and Nehruvian philosophy.
Vanchit Bahujan Aghadi के अध्यक्ष प्रकाश आंबेडकर ने यह दावा किया है शरद पवार को लेकर कि आज से ठीक 5 दिन पहले राजनाथ सिंह और शरद पवार के बीच में बातचीत हुई है. किन किन मुद्दों को लेकर बातचीत हुई है, प्रकाश आंबेडकर ने ये कहा है कि सार्वजनिक करे शरद पवार. साथ ही उन्होंने ये कहा कि बीजेपी के अंदर ही दो गुट इस समय काम कर रहे हैं, एक गुट राजनाथ सिंह के लिए काम कर रहा है तो दूसरा गुट अमित शाह के लिए काम कर रहा है. प्रकाश आंबेडकर के इस दावे को आप किस तरीके से देखते हैं, वो भी ऐसे समय में जब चुनावी जो है अपने चरम पर है?
पिछले सरकार में विपक्ष के बड़े नेताओं के फ़ोन टैप किए जाते थे, ऐसा आरोप सरकार के कुछ अधिकारियों में लगाया गया। आज भी क्या वही हो रहा है, ये पहला प्रश्न है। अगर हो रहा है तो, नहीं हो रहा तो प्रकाश अंबेडकर जी को कैसे पता चला कि पवार साहब ने राजनाथ सिंह जी को फ़ोन किया? मेरे को इसके बारे में कोई जानकारी नहीं है। लेकिन पवार साहब देश के एक बड़े नेता हैं, वो देश के अन्य बड़े नेताओं से बात करते रहते हैं, अलग अलग विषय पे बात करते हैं, चाहे किसानों का मसला हो, चाहे एमएसएमई का मसला हो, चाहे उद्योग का मसला हो, चाहे पर्यावरण का मसला हो। तो अगर उन्होंने किसी मसले से की होगी तो मुझे लगता है वो कोई निजी मसला नहीं होगा, सार्वजनिक हित का ही मसला होगा। लेकिन ऐसी कोई जानकारी हमारे पास नहीं है।
ये प्रकाश आंबेडकर आगे ये भी क्लेम कर रहे हैं कि संभवतः चूंकि दो गुट इस वक्त काम कर रहे हैं तो शरद पवार की जो नजदीकियां हैं वो राजनाथ सिंह से बढ़ती जा रही हैं और कई मामलों को लेकर सेटलमेंट हो गया है।
नहीं, ये प्रकाश अंबेडकर जी के बयान के ऊपर अभी मैं क्या टिप्पणी दूं? उनको ये पता कैसे लगा कि पवार साहब की बात हुई? हालांकि बात हुई नहीं है, मुझे तो जहाँ तक जानकारी है वैसी कोई बात हुई नहीं है। लेकिन प्रकाश अंबेडकर ने जिस प्रकार से दावा कैसे किया ये उनको पूछना चाहिए। क्या उनको ऑपरेटर ने नंबर दिया? तो ये सारी पॉलिटिकली मोटिवेटेड बातें हैं। हमारी दूरी, वैचारिक दूरी भारतीय जनता पार्टी के साथ है और भारतीय जनता पार्टी से दूरी बनाए रखने के लिए सेक्युलर फोर्सेस के साथ गठबंधन हमने किया। हमने प्रकाश अंबेडकर जी को आमंत्रित किया था कि सेक्युलर गठबंधन में आप हिस्सा बनिए, आप अपनी क्षमता के अनुसार सीट लीजिए। शायद हमारी समझाने का तरीका या उनको शायद पसंद नहीं, गवारा नहीं हुआ होगा, इसलिए शायद उन्होंने हमारे साथ गठबंधन नहीं किया। लेकिन हमारी इच्छा थी कि वो सेक्युलर फोर्सेस के साथ गठबंधन करें, उन्होंने वो नहीं किया। हमें लगता है कि हमारी एनसीपी की जो भी क्षमता है, जो भी मर्यादित क्षमता है, उसके अंदर सेक्युलर फोर्सेस का नुकसान होना नहीं चाहिए, भारतीय जनता पार्टी को फ़ायदा होना नहीं चाहिए। इसीलिए इस इंडिया अलायंस में सबसे कम सीटें शरद पवार की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने ली। और आप देखेंगे आने वाला जब चुनाव का नतीजा आएगा तो स्ट्राइक रेट एनसीपी शरद पवार का सबसे हाईएस्ट होगा।
Thank you sir.
Sir, कल पीएम नरेंद्र मोदी ने कहा कि 4 जून एक्सपायरी डेट हो सकती है इंडिया अलायंस की, उसके ऊपर क्या कहना चाहेंगे?
<laughs> जिनकी खुद की सरकार की एक्सपायरी डेट भारत की जनता निश्चित करने वाली है इस चुनाव के आखिरी चरण में, उनके इस वक्तव्य पे मैं क्या कहूँ।
हाँ, संध्याकाळी बोलतोय.
Thank you.
Thank you.